नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय हिवाळा स्पेशल मटार पोहे. तर इथे आपल्याला मटार पोहे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहायचं आहे. इथे मी साधारण एक मोठी वाटी मटार घेतलेली आहेत, 10-12 सपक मिरच्याची तुकडे घेतलेली आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर आणि 2 मीडियम आकाराची कांदे घेतलेली आहेत, एक लहान आकाराचा टोमॅटो आणि लिंबू. तसंच इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि हळद. त्यानंतर आपल्याला इथे पोहे घेतलेली आहेत. इथे मी साधारण 2 जणांसाठी इथे मी पोहे बनवत आहे. हे पोहे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने छान असे धुवून घ्यायचे आहेत. अगोदर आपण पोहे धुवून घेऊया, म्हणजे फोडणी होईपर्यंत पोहे आपले छान भिजले जातील. इथे मी कढईमध्ये साधारण 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. इथे आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालून ती पण आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मटार घालून घ्यायची आहेत. मटार घालत असताना थोडेसे जपून घालायचे, कारण ते अंगावर उडण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता मटार आपले पूर्ण कढईतनं बाहेर येत आहेत. आता मी यामध्ये हिरवी मिरची पण घालून घेतलेली आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो देखील आपल्याला छान असा मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता माझ्याकडनं स्किप झाल्यामुळे मी आता यामध्ये घातलेला आहे. आत्ता घातला तरी आपला कढीपत्ता मस्त असा तळला जातो. इथे तुम्ही पाहू शकता. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान आकाराचा कापून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे आपला टोमॅटो आहे तो पटकन असा मऊसूत होतो. आता आपण छान असं हे पण परतून घेऊया. आता आपल्याला इथे स्वच्छ धुवून घेतलेली पोहे घालून घ्यायची आहेत आणि आपल्याला पोहे मस्त अशी हलक्या हाताने छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपली पोहे मस्त अशी सुटसुटीत झालेली आहेत. आता आपण ही पोहे छान अशी मिक्स करून घेऊया. तुम्ही कांदा पोहे, बटाटा पोहे बनवली असतील, पर अशी मटार पोहे कधी बनवून खाल्लेत का? नसतील बनवली तर तुम्ही पण असे माझ्या पद्धतीनं बनवलेली मटार पोहे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही मटार पोहे कशी वाटली ती. इथे आपले पोहे तर मस्त अशी मिक्स करून झालेली आहेत. आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये घालून घ्यायची आहे, ते म्हणजे आपल्याला इथे पाण्याचा शिंतोडा मारून एक 5 मिनिटासाठी हे पोहे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. पाण्याचा शिंतोडा मारल्यामुळे काय होतं, आपले पोहे मऊसूत राहतात. इथे साधारण 5 मिनिटे झालेली आहेत. आपण यावरचं झाकण काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पोह्याला मस्त अशी वाफ बसलेली आहे.
आता आपण हे परत छान अशी मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्यामुळं काय होतं, याची चव जी आहे ती अतिशय भन्नाट अशी लागते आणि लहान मुलांना शक्यतो लिंबू खायला आवडत नाही. असा जर लिंबू आपण यामध्ये टाकला तर त्यांना समजणारही नाही आपण यामध्ये लिंबू वगैरे घातलेला आहे. आता आपण हे परत छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपले मस्त असे गरमागरम मटार पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.